नवीन वर्ष गुढीपाडवा, हिंदू नवीन वर्ष गुढीपाडव्याची या मुक्तेश्वर लॉन हिरवळवर उपस्थित सर्व रसिक बंधू भगिनी, मंचावर उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे, पुरस्कार प्राप्त कवी यांना फार फार शुभेच्छा देतो की येणाऱ्या दोन हजार पंचवीस गुढीवाड्या गुढीपाडवा वर्षापर्यंत आपण सर्वांची गुढी चांगली उभी राहावी. मंच पर उपस्थित सभी मान्यवर, आज पिछले छब्बीस वर्षों से जिनके नाम से ये पुरस्कार महाराष्ट्र राज्य में वितरित होते आ रहा है, प्रसिद्ध शायर कवि हरिश्चंद्र Sahani उर्फ दुखी, उनकी चंद पंक्ति लाइन आपको समर्पित करता हूं. म्हात्रे सर, मैडम, तुम नाज करो हम पर कि हमने तुम्हें संवारा है. तुम नाज करो हम पर कि हमने तुम्हें संवारा है. अंबोरे सर, तस्वीर तो आपकी, तस्वीर तो तुम्हारी, पर इसमें हर एक रंग हमारा है. असे महाराष्ट्रच नाही, पूर्ण भारतातला, पूर्ण भारतमध्ये आपले शायरीचा वेड लावणारे माझे आजोबा हरिश्चंद्रजी Sahani यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मागील सव्वीस वर्षापासून आम्ही कार्यक्रम करत आलेलो आहेत. सर्वांना मी मनापासून धन्यवाद देईल की आपण सर्व आमच्या या प्रयासाला तुम्ही येतात, आम्हाला इथे उपस्थिती लावतात आणि आमचा उत्साह द्विगुणित करतात की पुढच्या वर्षी बी आम्ही कार्यक्रम करत राहू म्हणून. आता आपण सर्व यांच्या यांना ऐकणार आहोत, यांची कविता ऐकणार आहोत, यांचे भाष्य ऐकणार आहोत. हे सर्व लोक हे यांच्या फॅशन काय, यांच्या दासू सर प्राध्यापक आहे, चांगली नोकरी आहे, अरुण म्हात्रे सर छान लिहितात, शिंदे मॅडम, आमचे परिवाराचे तडेगावकर मॅडम, पूर्ण महाराष्ट्र जिथे जिथे बी भारतामध्ये मराठीचे कवितेचे कार्यक्रम होतात त्याची आपली रचना सादर करतात. यांचं स्थान काय आपल्या शहरामध्ये, आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये यांचं स्थान काय आहे? फक्त आपण यांना ऐकण्यासाठी येत येतो का? हम सब आपको सुनने के लिए सिर्फ जमा होते हैं क्या? इनके कलम में वो ताकत है कि ये अपने कलम से ही सबका, जिन जिनके भी यहाँ पर हमारे समाज है, परिवार है, यहाँ का नवा वर्ग है, उसको सुधारने की ताकत इनके कलम में है.
आणि आपण सर्व लोक जसं या दोन हजार चोवीस आता पुढच्या महिन्यामध्ये आपला फार मोठा पर्व, आपली जी ताकद आहे मतदानाची, ते आपण आता टाकणार आहोत कोणाच्या तरी पाड्यामध्ये. आपण समजतात, हम सब समझते कि वो हमारा भविष्य आने वाले पाच साल बदलेंगे. बिलकुल हम आपण सर्व लोक फार समजून बुजून मतदान करणार आहोत की आम्हाला चांगले आरोग्य पाहिजे, मेडिकल फॅसिलिटीज चांगली पाहिजे, चांगले रस्ते पाहिजे, दळणवळणची जितकी बी सुविधा आहे ते अजून चांगली पाहिजे, आपली देशाची सुरक्षा, सेफ्टी सर्वात महत्त्वपूर्ण असते, ते आम्हाला पाहिजे, चांगला शिक्षण पाहिजे, खास करून महिलांसाठी, मुलीसाठी, त्यांची हेल्थ फॅसिलिटीज पाहिजे. भरपूर भरपूर आपल्याला असतात, पण त्या सर्वांमध्ये काय सर्वात अगोदर आपल्याला पाहिजे तर यांचेसारखे जे समाज सुधारणारे लोक आहे ते नेहमी नेहमी आपल्याला दिशा देणारे असतात, आपल्याला समजणार असतात की त्यांना आपल्याला नेहमी नेहमी ऐकायचं आहे. पण जालन्यामध्ये फार मोठी खंत आहे की कोणता सभागृहच नाही. आपले मुलं मुली ते त्यांना फार परिवार असतो, कुठेतरी बाहेर जावं, आपला उद्यान गार्डन पाहिजे, जालन्यामध्ये नाही, चांगला सभागृह नाही, चांगला उद्यान नाही. प्रत्येक कॉलनी कॉलनीमध्ये उद्यानाची कुठे बी जागा नाही. जागा जी आहे ते आपल्या कॉलनीचा आपला अधिकार असतो की नाही, आपल्याला इथं काहीतरी दुसरा बांधायचा, हे बांधायचं आहे, ते राखीव असतो उद्यानासाठी, पण आपण बांधतात दुसरा काहीतरी आपल्या सर्वांच्या सोयीसाठी. आपल्या देशाला, प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक परिवाराला सर्वात अगोदर आपल्याला दिशा देणारे, आपल्या मुलामुलींच्या जे भविष्य उज्ज्वल करणारे असे लोकांना ऐकण्यासाठी, त्यांचे विचार अंगीकृत करण्यासाठी, चांगला विरंगुळा आपल्या मुलामुलींना आपल्यासाठी चांगला उद्यान पार्कसाठी ते सर्वात अगोदर जरुरी आहे. रस्ते होत राहतील, भरपूर होत राहतील, जितके रस्ते चांगले होतील तितके ॲक्सिडेंट जास्त होणार आहे. आणि दरवेळेस आपण पाहतो की आज इतके गेले तितके गेले, कशामुळे गेले? रस्ते होणं गरजेचे आहे की माणूस वेळेवर पोहोचावा, आपल्याला जे बी ट्रान्सपोर्टिंग आहे, आपल्याला जे बी उद्योग आहे त्याचा माल वेळेवर पोहोचावा, वेळेवर डॉक्टर त्याच्या मरीजाला चांगली संधी त्यांनी उपलब्धी उपलब्धी करावं त्याच्या जे बी मेडिकल फॅसिलिटीज. पण गाडी चालवत्या वेळेस आपल्या मनामध्ये विचार काही वेगळे असतात आणि हमखास आपल्याकडून चूक येतात, तर आपले विचार नियंत्रित राहावं.
चांगले राहावं, आपला मेंदूवर, आपल्या स्ट्रीमवर आपला भान राहावं, ते दिशा देणारे लोक हे असतात. जसं शाळेमध्ये चांगली शाळेची गरज आहे, शाळेबद्दल मी काही जसं आम्ही आता हे व्यासपीठ त्यासाठी नाही, पण आता पुढच्या महिन्यामध्ये पर्व आहे फार मोठा पूर्ण भारतामध्ये, त्याची फार जोरदार तयारी चालू आहे. किती कोटीने एक एक उमेदवार खर्च करणार आहे आणि त्यांनी एक सभागृह बी बांधलं तर फार कल्याण होऊन जाईल प्रत्येक जिल्ह्याचं. आणि जालना शहर बोलते सोने का पालना है, लेकिन सचमुच जो हमारा सोना है, हमारा आभूषण है, हमारे परिवार, हमारे बच्चे हैं, उनके लिए अच्छा भविष्य नहीं है कि वो अपना आज मोबाइल के बदले कहीं आसपास कॉलोनी के कोई उद्यान है, सिर्फ एक ये उद्यान बने हुआ है जैसा यहाँ पर, कि वहाँ जाके वो अपनी कुछ ॲक्टिव्हिटी करे, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी करे. आणि असे सारखे जे लोक असतात त्यांना वेळेवर वेळेवर, जसं आपण बोलतो ना पुण्या, पुणा सांस्कृतिक राजधानी आहे, तिथे विचारवंत साहित्यिक लोक जास्त आहे. कशामुळे जास्त आहे की तिथे दर महिन्याला दर दिवशी दर दिवशी तिथे सभागृह याने हाऊसफुल याने सभागृहामध्ये काही ना काही चांगले कार्यक्रम चालू राहतात. दिशा मिळते आपल्याला. आपली जी भूक आहे ना, अन्नापेक्षा बी याची भूक आपल्याला फार गरजेची आहे. हे भूक हे लोक भागवतात. पण आता आपल्या जालना शहरामध्ये एक चांगला सभागृहच नाही की जिथे आपण दरवेळेस काहीतरी असे सारखे लोकांचे कार्यक्रम तिथे होतील आणि आपण चांगल्या तरी आपल्या कानावर, आपल्या हृदयावर, आपल्या मेंदूवर काही परिणाम करणारे काही भाष्य तिथून येतील आणि आपण आपला जीवन चांगला सुधारित आणि एक अच्छा जीवन हम लोग आगे, इन्हीं से सब कुछ मिलता है हमें. ठीक है, हम सब अगर प्रयत्न करें तो हमारे शहर में भी अच्छा सभागृह बन सकता, भले वो हमें उसके लिए ज़्यादा अगर चार्ज भी देना पड़े या समझ लो कुछ करना भी पड़े. हमें कोई चीज़ अभी मुफ्त तो कोई चीज़ अब किसको मिलने वाली नहीं है. कोई चीज़ अगर हमें कुछ चाहिए तो उसके लिए हमें उसका किराया भी देने का है, लेकिन सब तैयार है. तो हम एक अपेक्षा करेंगे कि अभी आपके पास यहाँ पर जितने भी एक रसिक आए हुए उनके पीछे बहुत बड़ा वर्ग है, उनको समझने वाला, उनको जानने वाला शिक्षक वर्ग है यहाँ पर, समाज को दिशा देने वाले बड़े बड़े साहित्यिक वर्ग यहाँ सब आए हुए हैं, रसिक है, कोई इसमें है. उन्होंने अगर हमारे उम्मीदवार को ये भी बोले कि हमें ये तो सब हमें तुम दे रहे, सब हो रहे, जो भी है, लेकिन हमें एक अच्छा सभागृह चाहिए यहाँ पर जालना में, आप सब लोग उसके लिए तैयार है? मैं इथे जमलेल्या सर्व रसिक वर्गांना एक हात विनंती करतो की जेव्हा मतदान मागण्यासाठी जे पक्षाचे प्रमुख आपल्याकडे आले त्यांना हक्कून, त्यांना झगडून आम्हाला एक चांगला सभागृह पाहिजे जालन्यामध्ये. तुम्ही सर्व लोक त्यासाठी तयार आहे का?
तर नाहीतर दुखी साहब की एक बहुत अच्छी लाईन है. दुखी साहब म्हणत होते, ना शिकवा अच्छा ना शिकायत अच्छी, ना शिकवा अच्छा ना शिकायत अच्छी, जिस हाल में रहे वो हालत अच्छी. पानी नहीं है, सुनील भाई तक खोद रहे, गाळ निकाल रहे, उनके पीछे लगे वाला है ना काम, वो करेंगे, अपने को क्या है कि नहीं. हम आपण सर्व जालनाचा नाव फार मोठा आहे, आपल्याला अजून मोठा करायचा आहे. इथे आपल्याला जे जे बी आम्ही इथली इंडस्ट्री जितके लोकांची आहे, तुम्हाला आश्चर्य वाटेल की जालन्यातून पूर्ण भारतात जितके बी इंजिनिअरिंग लोक आहे, शासन आहे, त्यांनी एकतरी बोध घेतलं की आता नवीन धरण बांधणं काही सोपी गोष्ट नाही आहे. अब्जो करोडो रुपये त्याला खर्च येतो. जे धरण बांधलेले आहे त्यामधून गाळी काढा आणि पाणी वाढवा. जे सुनील भाई राठाटाने आपल्याला दाखवून दिलं ते जालन्यामध्ये की जे धरण आहे त्यामध्ये जे गाळ साचले, त्या जेव्हा बी दुष्काळ येतो ते गाळ काढा, ते इतकं उपयोगी असतो शेतीसाठी आणि पाण्याची पातळी बी आपली वाढणार आहे. त्यांची हेच आपला जे कायम आहे जालन्याच्या, ते पूर्ण भारतामध्ये सर्व जितके बी राजकीय राज्य आहे, स्टेट, त्यांनी त्याला अंगीकृत केलं. असं जालना शहर आहे आपला. आता मी आपण सर्वांना परत शुभेच्छा देतो आणि कामना करतो की पुढच्या याने वर्षी काही नाट्यगृह सभागृहाचं काम तरी इथले राज्यकर्ते सुरू करतील आणि आपण जे बी कार्यक्रम आपल्या जालन्यामध्ये आम्ही करतो, फार लोक करण्याच्या मानसमध्ये असतो, पण इथे सभागृह उपलब्ध होत नाही. कधी आमचा कार्यक्रम नाट्यगृहामध्ये झाला, नंतर बाजूच्या शाळेमध्ये झालं, नंतर जे एस कॉलेज तिथे झाला आणि आज आम्ही इथे करू लागलो. आपण सर्व इथे आले, जमले म्हणून आपला मनापासून मी पुनश्च धन्यवाद देतो आणि परत परत तुम्ही असंच आम-, आमच्या हाकावर तुम्ही येत जा आणि कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित करत जा, हीच कामना करतो. धन्यवाद.